क्रिकेट म्हटलं की आपला देश जग विसरून जातो. दादरच्या अँटोनिया डिसिल्वा मैदानावरही असंच चित्र होतं. पण इथं ना विराट होता ना कॅप्टन कूल धोनी, ना चीअरअप करायला हजारोंची गर्दी. कारण ही मॅच होती पालिकेच्या जी नॉर्थ विभागाच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची. ती सुद्धा रस्ते दुरुस्तीची डेडलाईन अवघ्या काही तासांवर आलेली असताना.
जी नॉर्थचे कर्मचारी आणि अधिकारी काय करताय हे तुमच्या समोर आहे. खरं तर आजचा सोमवारचा दिवस, आजचा वर्किंग डे, काल रविवार होता, काल सुटीचा दिवस होता, त्या दिवशी सुद्धा ही मॅच होऊ शकली असती. मात्र मनोरंजनाच्या कामासाठी जी नॉर्थच्या या सगळ्या पालिकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आजचाच दिवसाचा मुहूर्त सापडला.
Mumbai त केवळ पस्तीस खड्डे आहेत असं निर्लज्जपणे सांगणारी पालिका तोंडावर पडली आहे. त्यानंतर दोन दिवसात खड्डे बुजवण्याची घोषणा आयुक्तांनी केली. त्यानुसार एकशे सव्वीस रस्त्यांवरचे खड्डे बुजवायचे होते. अशा वेळी अधिकारी आणि कर्मचारी कुठं असायला हवे होते हे तुम्हीच ठरवा.
काही कर्मचाऱ्यांनी मला कॅमेरासमोर न येता सांगितलं की ही सध्या तिसरी मॅच इथे सुरू आहे आणि ही मॅच सुरू असताना आता खरं तर ही मॅच दहा वाजता सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र अकरा वाजता ही मॅच सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे आपण बघतोय की सगळेच जण कॅमेरापासून लांब लांब पळतात. दादा, तुम्ही दादा काय म्हणून खेळताय ते तर सांगा. कॅमेरा दिसला की पाठ फिरवणार हे कर्मचाऱ्यांचं निश्चित आहे. त्यांना स्पष्टपणे सूचना मिळालेल्या असाव्यात की कुणीही या कॅमेरासमोर बोलायचं नाहीये.
शहर आणि उपनगरात पालिकेच्या अखत्यारीत एक हजार नऊशे एक्केचाळीस किलोमीटरचे रस्ते आहेत. रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी वाहतूक विभागाचा परवाना आवश्यक असतो. त्यानुसार आठशे एक्क्याऐंशी रस्त्यांपैकी एकशे सव्वीस रस्त्यांच्या कामाला हिरवा कंदील मिळालाय. मग पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नेमकं कुठं स्कोअर करणं अपेक्षित होतं? खड्डे बुजवण्यासाठी रस्त्यावर की क्रिकेटच्या मैदानावर?
प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला म्हणजे हे खेळण्याचे वगैरे अधिकार आहेत, पण आपली कामाची जी गरज आहे ती बाजूला ठेवून किंवा कामाच्या ऑन ड्युटीमध्ये क्रिकेट खेळणे हे चुकीचं आहे.
कामाच्या वेळी जर क्रिकेट खेळत असतील तर त्यांना मी मी एकच उद्देश देईन की त्यांनी राजीनामे द्यावे सरळ.
ते ऑन ड्युटीवर ते क्रिकेट जर खेळत असेल तर चुकीचंच आहे. पण मेन इम्पॉर्टंट का आजचा मुद्दा काय आहे, ते तुम्ही डेडलाईन दिलं होतं ते डेडलाईन ते पूर्ण करायला पाहिजे.
दोन हजार पंधरा मध्ये पालिकेनं खड्डे बुजवण्यासाठी पंचवीस कोटी रुपये खर्च केले होते. यावर्षी पालिकेनं चौदा कोटी रुपयांचा निधी खड्ड्यांसाठी मंजूर केला होता. पण थुकपट्टीच्या कामामुळं Mumbai ची पुन्हा दुर्दशाच झाली. काळ्या यादीतल्या लोकांना कंत्राटं देणं, निकृष्ट कामं आणि सत्ताधाऱ्यांची अनास्था यामुळे Mumbai खड्ड्यात गेली आहे. ज्याचं देणं घेणं ना अजॉय मेहतांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आहे ना मातोश्रीला. मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.